राज्याच्या राजकारणात आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं मोठ्या घडामोडी घडत आहेत. अशातच मोठे नेते, माजी आमदार, खासदार पक्षांतर करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीतील पक्षांना मोठी गळती लागलेली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे बडे नेते मिलिंद देवरा, त्यानंतर काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी आणि ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, यानंतर आता भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आलेली आहे. अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटातील एका बड्या नेत्याला भाजप पक्षात आणण्याच्या मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून त्या नेत्याच्या पक्षप्रवेशाबद्दल लवकरच माहिती समोर येईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला शरद पवार गटाला मोठा दणका देण्याची तयारी भाजपनं केलेली आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या राज्यातील 48 पैकी 42हून अधिक जागा जिंकायच्या असतील तर या दोन पक्षातील महत्वाचे आणि मोठे नेते आपल्या सोबत आले पाहिजेत, त्यानंतर हे शक्य होईल अशी भाजपची भूमिका असल्याची माहिती आहे. पश्चिम महाराष्ट्रात आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता राहिलेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भाजपनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं आव्हान देत आपली जागा बनवण्याचा मोठा प्रयत्न केला. मात्र अद्याप भाजप पश्चिम महाराष्ट्रात आपला पाय तितका मजबूतीनं रोवू शकलेला नाही. त्यामुळे भाजपनं या भागातील नेत्यांना आपल्या बाजूनं वळवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. राष्ट्रवादीतील बंडात शरद पवार यांना आजपर्यंत साथ दिलेला हा नेता अजित पवार यांच्यासोबत जाणार, मंत्रिमंडळात त्यांना महत्वाचे खाते देणार अशा बातम्या मध्यंतरी होत्या. पण त्या नेत्यानं त्याबाबत स्पष्टीकरण देताना हे वृत्त फेटाळलेलं आहे. शरद पवार गटातील हा नेता भाजप सोबत आला तर भाजपला सांगली, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यांमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करता येईल असं भाजपचं समीकरण आहे. दीर्घकाळ राज्यातील महत्वाची खाती सांभाळण्याचा अनुभव असलेल्या या नेत्यानं सहकार क्षेत्रातही मोठं नाव कमावलेलं आहे. या नेत्याची राज्यातील भाजपच्या एका बड्या नेत्यासोबत आणि दिल्लीतील एका नेत्यासोबत भाजप प्रवेशाबाबत चर्चा झाली असल्याची माहिती वृत्तपत्रांनी सूत्रांच्या हवाल्यानं दिलेली आहे. या नेत्याला भाजपमध्ये आणून त्यांच्या मुलाला लोकसभेची उमेदवारी द्यायची किंवा त्या नेत्यालाच लोकसभेला उभं करायचं या दोन्हीही पर्यायांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक महत्वाचे नेते आणि शरद पवार यांचे खास म्हणून या नेत्याचं महत्व पक्षात कायम राहिलेलं आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे नांदेड, परभणी, हिंगोली या 3 लोकसभा मतदारसंघात मोठा फायदा होईल. लोकसभेच्या जागा वाटपात नेहमीच शिवसेनेला मराठवाड्यात अधिक जागा मिळालेल्या आहेत.
शिवसेनेतील फुटीनंतर आता स्वतःची ताकद मराठवाड्यात वाढवली पाहिजे या भूमिकेतूनच चव्हाण यांना सोबत घेतलं गेलं. लोकसभेच्या निवडणुकांना जेमतेम 100 दिवस उरलेले आहेत. महाराष्ट्राला लोकसभा निवडणुकीचा यावेळचा रणसंग्राम वेगळाच आहे. दोन्हीकडील प्रमुख 3 पक्ष आहेत. युती आणि आघाडी नव्यानं झाली असल्यानं जागा वाटप कसं होणार हा नवा विषय आहे आणि सगळेच नवे असल्यानं तो नव्यानंच सोडवावा लागणार आहे. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.